जिल्हा परिषदेचे उपअभियंता सुनील कटकधोंड यांच्याकडे कार्यकारी अभियंताचा प्रभारी चार्ज पुन्हा देण्याचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी घेतला.
जिल्हा परिषदेचे उपअभियंता सुनील कटकधोंड हे नेहमीच लकी ठरले आहेत. कधी बांधकाम विभागाचे प्रभारी कार्यकारी अभियंता तर कधी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता ही पदं आस्थागायत सुनील कटकधोंड यांच्याकडे गिरकी मारून जातात, कारण प्रशासन प्रमुखी कटकधोंड यांच्यावर तितकाच विश्वास ठेवून आहेत. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील उपअभियंता सुनील कटकधोंड यांना यापूर्वी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून पदभार देण्यात आला होता. जलजीवन मिशनचं काम मिशन मोडवर असताना तत्कालीन कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांच्यावर निविदा प्रकरणात ठपका ठेवण्यात आला होता. त्यावरून त्यांची बदली झाली होती. त्यामुळे त्यांचा पदभार कटकधोंड यांच्याकडे आला होता. जलजीवन मिशनच्या निविदा घोटाळ्याच्या चौकशीत कटकधोंड यांचं नाव आल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी त्यांना या पदावरून तूर्त बाजूला केलं होतं. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील आणि त्यानंतर संतोष गाडेकर यांची या पदावर नियुक्ती झाली होती. पाटील यांनी पदभार सोडल्यानंतर गाडेकर आले. गाडेकर यांनीही महिनाभराच्या कामकाजानंतर पदभार सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या पदाचा पदभार कुणाकडे द्यायचा असा प्रश्न उभा राहिला. कटकधोंड यांना पदावरून बाजूला केल्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्यावेळी हळहळ व्यक्त केली होती. कटकधोंड यांनी आतापर्यंत ज्या ज्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या त्या व्यवस्थितपणे पार पाडल्या आहेत. त्यांना पदावरून दूर केल्यानंतर बरीच हळहळ व्यक्त होत होती. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी पुन्हा त्यांना या पदावर संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं कटकधोंड हे लकी ठरले आहेत, परंतु त्यांचा कारभार पुन्हा तेजीत दिसून येणार आहे.